चंद्रपूर जिल्ह्यात कृषी विभागात विविध संवर्गातील 857 पदांना मंजुरी आहे. मात्र प्रत्यक्षात 509 पदे भरण्यात आली असून तब्बल 348 पदे अद्यापही रिक्त आहेत. चंद्रपूर जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या कृषी विभागात देखील रिक्त पदांची समस्या कायम आहे. जिल्हा परिषदेत कृषी विभागात मंजूर 16 पदांपैकी 5 पद रिक्त आहेत. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीने सर्वाधिक फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेकडो हेक्टर जमिनीला अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला आहे. या शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल अशा वल्गना राज्य सरकारकडून करण्यात येत असल्या तरी शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या कृषी विभागामार्फत मोहीम राबविल्या जातात त्या कृषी विभागाचा डोलाराच कमकुवत असल्याने राज्य सरकारच्या मोहिमांच्या यशस्वीतेवरच प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे. रिक्त पदांमुळे एक एक कर्मचाऱ्यांवर अनेक कामांचा प्रभार आहे. या प्रभार प्रणालीचा फटका शेतकरी बांधवांना बसत आहे. सरकारने पीक हानी मदतीचे आश्वासन दिले असले तरी प्रत्यक्ष त्यावर काम करायला कृषी विभागाकडे माणसांची कमतरता असल्याने ग्रामसेवक, तलाठी या कर्मचाऱ्यांना कृषी विभागाच्या कामात गुंतविण्यात येत आहे. रिक्त पदे कधी भरणार याचे उत्तर सध्या कुणाकडेही नाही. त्यामुळे पीडित शेतकऱ्यांना मदत वेळेवर मिळेल काय असा प्रश्न उभा झाला आहे.